नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण करतोय मांदेलीचं सार आणि मांदेलीची फ्राय. हे दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर बघा कोकणात किती मासे लागतात, ते भरपूर मासे खातात कोकणातली माणसं, असे भरपूर मासे पाहिजेत त्यांना. तर आता ते मी साफ करायला घेणार आहे मासे सगळे. तर इथे वाटण दाखवले बघा, आपण सारासाठी घेतलेलं कांदा, खोबरं, लसूण, सुकी मिरची भिजत घातली आहे, धने. ह्याच्यात आम्ही तिरफळ नाही घालत कारण हा जरा गोडा मासा असतो मांदेली, त्यामुळे तिरफळ नाही टाकत मी. त्याची व्यवस्थित अशी पेस्ट वाटून ठेवली आणि आत्ता मच्छी साफ करायला घेतली आहे मी. तर बघा आपण मांदेलीच्या अंगावर सुद्धा खवले असतात तर ते काढून घेतलेत, नाहीतर ते असे टाळ्याला जिभेला चिटकतात. आणि त्याच्यानंतर डोकं कापलं, पंख कापले, शेपटू कापून टाकली आणि अशी स्वच्छ मांदेली साफ करून घेतली. आणि त्यानंतर आपण ह्यांना व्यवस्थित थोडंसं मीठ टाकायचं. मग कुठचाही मासा असला ना तर स्वच्छ धु धुवून निघतो तो, त्याच्यामुळे असतो तो खाऱ्या पाण्यातलाच, तरीसुद्धा आपण थोडंसं मीठ टाकायचं आणि धुवायचे. मिठाने एकदम स्वच्छ मच्छी होते, वास पण जास्त येत नाही आणि आपल्या घरामध्ये पण वास येत नाही. त्याच्यामुळे थोडंसं मीठ लावून ठेवायचं दहा मिनटं आणि धुवून काढायचे त्यांना स्वच्छ. कुठे नरम वगैरे असतील तरी ते व्यवस्थित होतात. मग त्याच्यात इथे बघा आपली मांदेली सगळी साफ करून धुवून वगैरे झाली आहे. तर मी ना सारामध्ये तेल खूप कमी वापरते, कधी कधी मी तेल वापरत पण नाही मच्छीच्या सारामध्ये. तर असं दोन्ही चालतं आमच्याकडे, कधी आम्ही टाकतो तेल नाही तर नाही टाकत. आता बघा मी किती अगदी एक छोटा बोट चमचाच तेल टाकले आणि जी आपण वाटण वाटून घेतले ती पेस्ट टाकणार आहे ही बघा. आता तुम्हाला किती घट्ट पातळ हवं तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. तर इथे बघा मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि मस्तपैकी ढवळून घेणार आणि ह्याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि कोकम टाकणार. मांदेलीचं सार जे आहे ना ते आंबट तिखट, कुठचाही मासा असू दे, आंबट आणि तिखटचं दोघांचं बॅलन्स चांगलं झालं ना की काय तुम्ही जेवाल, एक नंबर सार आणि एक नंबर फ्राय असं होतं. त्याच्यामुळे अगदी कोकणातले मच्छी बनवण्यात एक नंबर आहेत. आणि तसं आमच्या कोकणचं जेवणच भात आणि मासे आहे. पुस्तकात सुद्धा बघितलात तर तुम्हाला दिसेल की कोकणाचं खाद्य काय आहे खरं ते. तर इथे बघा आपल्या साराला एक उकळी आली आहे, मीठ कोकम आपलं टाकून झालेलं आहे. आता एक उकळी आल्यानंतरच मांदेली टाकायची आणि अजून एक उकळी काढायची, कारण मांदेलीसुद्धा एकदम हलका मासा आहे, म्हणजे पटकन तो कुस्करणार. त्याच्यामुळे ह्या माशाला पण जास्त असं उकळवायला नको आहे, अर्धा अर्धा एक एक तास. कसं जर आपला हलवा असेल, सुरमई असेल तर त्याला तुम्ही जास्त वेळ उकळलं तर सार अजून टेस्टी बनणार. पण हे जे एकदम हलके मासे असतात ना त्यांना एकच उकळी काढायची, नाही तर हे कुस्करणार आतमध्ये. म्हणून बघा आता मी एक उकळी ह्याला काढणार आणि गॅस बारीक करणार आहे आणि बा बारीक गॅसवर थोडा वेळ अजून ठेवेन पाच मिनटं.
बघा हे बघा मस्तपैकी आपली मांदेली कशी दिसते ती. अगदी तसं कुस्कर करायचं नाही, आतमध्ये दणा दणा उकळून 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 तो एकच उकळी काढायची. तर इथे बघा आपली बारीक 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 उकळी यायला लागलेली आहे आणि एक उकळी घेऊन मी गॅस बारीक करून ठेवला आणि त्यानंतर त्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि त्याच वेळेस मी कॅमेरा ऑन केला आहे. बघा आली की नाही एक उकळी. तर अशी एक उकळी काढली, गॅस बारीक करून ठेवला मी, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि इथे असं मांदेलीचं सार आपल्या बघा तयार झालेलं आहे. असं मांदेलीचं सार तुम्ही मालवणी पद्धतीने तयार करा. बघा किती छान दिसते मांदेली, अजिबात कुस्कर झालेला नाही आहे त्याचा. तर जास्त उकळवू नका तिला. तर आता आपण थोडीशी मांदेली फ्राय करतो इथे. तर स्वच्छ धुवून ठेवलेली मांदेली, त्याच्यात मी मीठ टाकलं, कोकम टाकलं आणि ही पेस्ट आहे, ह्याच्यात आहे आलं, लसूण, धने आणि मिरची आणि थोडा आमचा घरचा मालवणी मसाला टाकणार आहे मी वरून. आणि एकदम आंबट आणि तिखट अशी मांदेली मी बनवणार आहे. तर आता हे जे कोटिंग आहे ते त्याला लावून मी दहा मिनटं असंच ठेवून देणार आहे, कारण जर आंबटपणा आणि मीठ मांदेलीला व्यवस्थित लागलं ना की मांदेली चवीला सुद्धा छान लागते. आणि आमच्या कोकणात हल्ली मांदेली बोंबील यायला लागले आहेत, त्याच्यामुळे मी तर असं काही नाही आहे की मुंबईतच खायला जायला. पूर्वी आम्ही खास मांदेली बोंबील खायचे तर मुंबईतच जावं लागायचं किंवा मग येताना आमची जी सगळी लोकं आहेत ती गावात घेऊन यायची डब्यात बोंबील वगैरे फ्राय करून, का तर गावी मिळत नाही म्हणून. आणि इथून बांगडे तिकडे घेऊन जातात फ्राय करून, कारण इथल्या बांगड्यांसारखे मुंबईत बांगडे मिळत नाहीत. तर इथे बघा मी मच्छी मसाला पण लावून दहा मिनटं ठेवलं आणि कोटिंगला मी तांदळाचं पीठ आणि रवा घेतला आहे आणि आपला मालवणी मसाला घेतला आहे मच्छीचा आणि सगळं हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतलं. आता ह्याला कोटिंग करून सुद्धा जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पाच किंवा दहा मिनटं असंच ठेवलात ना तर ह्याच्यावरचं जे कोटिंग आहे ते तेलात पडणार नाही आणि मग तेलात रवा रवा किंवा पीठ पीठ असं जे होतं ना ते होणार नाही. तर आता बघा आपण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून माशांना घेतले आणि आता वर आपण कोटिंग करून घेतोय त्याचं. तर बघा इथे मस्तपैकी आपण मांदेलीचं कोटिंग करून घेऊया सगळ्या मांदेलीला आणि तसंच दहा मिनटं ठेवून देऊया आणि नंतर मग आपण छानपैकी तिला अशी कुरकुरीत फ्राय करून घेऊया. तर हे बघा इथे असं माझं कोटिंग व्यवस्थित करून घेते मी त्यांना आणि असंच ठेवून देणार आहे. मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर इथे अशी आपली मांदेली कोटिंग करून झालेली आहे. आता आपण मस्तपैकी तिला फ्राय करूया. तर इथे बघा मी तेल टाकलं आहे पॅनमध्ये आणि चांगलं गरम करून पण घेतलेलं आहे, पण अगदी धूर येईपर्यंत तुम्ही गरम करू नका.
हे मी टाकल्याबरोबर माशांना बघा लगेचच चूर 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 आवाज यायला लागला आहे किंवा थोडेसे बुडबुडे दिसायला लागले, म्हणजे आपलं पॅनमधचं तेल व्यवस्थित तापलं आहे. तर आता आपण मांदेली अशी व्यवस्थित ठेवून घेऊया आणि मग थोड्या वेळाने आपण पलटी करूया त्यांना. आणि एकदम मांदेली जी आहे ती कुरकुरीत भाजायची, पण एकदम कडक आणि लाकडासारखी नाही करायची. तर हे बघा मी थोडंसं त्यांना पलटी करून घेते आणि मांदेली जरा कुरकुरीत छान लागते आणि आंबट तिखट पण करायची. हां, अगदीच असं मासे असतात ना ते गोडूस चांगले नाही लागत, त्यांना मीठ मसाला जर लागला ना तर व्यवस्थित ते कुरकुरीत होतात. आता बघा मला थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी त्याच्यात थोडंसं साईडसून तेल सोडलं आहे आणि मी आता पुन्हा एकदा त्यांना पलटी करणार आहे इकडून तिकडे, जेणेकरून त्यांचा कलरसुद्धा चेंज होईल आणि ते मस्तपैकी कुरकुरीत बनतील. तर इथे बघा मी सगळ्या मांदेलीला असं पुन्हा एकदा परतून घेतलं आहे आणि मग आपली मांदेली इथे कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. तर इथे अशी आपली बघा मांदेली मस्तपैकी तयार झाली. आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया आणि तुम्ही असंच मांदेलीचं सार आणि मांदेली फ्राय करून बघा माझ्या पद्धतीने एकदा, किती छान लागते ती आणि मुलं पण आवडीने खातात कुरकुरीत लागली की मांदेली. त्याच्यामुळे झाली आता इथे आपली अशी मांदेली तयार आहे. हे बघा आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया. एखादी जर थोडीशी हे असेल, नरम असेल तर पॅनमध्ये तशीच ठेवून द्यायची आणि गॅस बंद करायचा, मग ती पण कुरकुरीत होऊन राहते. तर आता मी एका पेपरवर काढून घेते ह्या सगळ्या मांदेलीला आणि इथे अशी आपली मांदेली फ्रायसुद्धा झालेली आहे. हे बघा, तर अशी बनवा तुम्ही. धन्यवाद.